नमस्ते यूट्यूब फॅमिली, आज आपण चिकन सुक्का बनवणार आहोत. एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हळद आणि मिठावरतीच आपण चिकन शिजवून घेणार आहोत. आता या तापलेल्या तेलामध्ये चिकनचे पीस टाकायचे आहेत आणि हे चिकन सर्व फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकनच्या पीसला सगळीकडे मीठ आणि हळद लागली पाहिजे. आता आपण एक ताट ठेवणार, ताटामध्ये पाणी ठेवून चिकन उकडवून घेणार आहोत. चांगलं पाणी टाकायची गरज साईडला मसाला करून घेणार आहोत.
आता आपण एका साईड.
त्याच्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेले आहे आणि आपला मसाला वाटून तयार आहे. आपण तवा तापायला ठेवूयात. हा लोखंडाचा तवा घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये चिकनचे तुकडे घेऊयात, सर्व पीस सुके पीस काढून घेऊयात. त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकूयात. त्याच्यावरती हळद, काळा मसाला, मीठ आणि थोडंसं मटण मसाला टाकलेला आहे. आता ते तवा तापलेला आहे, त्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे मिश्रण सर्व एकजीव करून आपण तव्यामध्ये टाकायचं आहे. कढईपेक्षा चिकन सुकं तव्यामध्ये छान लागतं, तेलही चांगलं सुटतं आणि वाफवलंही जातं चांगलं, म्हणून आपण कढईच्या ऐवजी तव्यामध्ये करणार आहोत. याला आपण तवा चिकन सुका पण म्हणू शकतो, कारण ते तव्यात केलं आहे म्हणून. <laughs> तर असं आपण फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवल्यानंतर त्याला एक वाफ काढूयात. आपण ताट झाकून ठेवूयात. एक वाफ काढल्यानंतर असं मस्त चिकनला तेल सुटलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. मस्त चिकन सुका आपला तयार आहे. बघू शकता तुम्ही, तेल आलेलं आहे त्याला मस्त मसाल्याला आणि दिसायलाही सुंदर दिसतंय. तयार आहे आपला चिकन सुका, तवा चिकन सुका. Thank you.